हॅलो नमस्कार. आज मी तुम्हाला अतिशय सिंपल पद्धतीने रेसिपी घेऊन आली आहे. घरी सांबार मसाला कसा बनवायचा. बाहेरचा सांबार मसाला आपण घेतो, परंतु काही दिवसांनी एक्सपायरी होते, नंतर कसं फेकण्यात जाते. म्हणून म्हटलं चला आज मी तुम्हाला घरच्या घरीच सांबार मसाला करून दाखवणार आहे. पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. घरीच जर आपण सांबार मसाला जर केला ना तर त्याची टेस्ट एकदम छान राहते आणि दुसरी गोष्ट कोणतं त्याचा वाससुद्धा अतिशय सुंदर असतो. आणि खूप सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि कमी साहित्य घेऊनच सांगणार आहे. अर्धी वाटी धने घ्यायचे, वीस ते पंचवीस आपल्याला लाल मिरच्या घ्यायच्या आहे, एक चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे, एक चम्मच परत आपल्याला उडदाचा सोला घ्यायचा आहे किंवा उडदाची डाळ चालेल, चमचा चना डाळ, एक चमचा तांदूळ, तांदूळ कोणतेही तुम्ही घ्या, सगळं एकाच चमच्याने घ्यायचं आहे. अर्धा चमच आपल्याला मोहरी आणि अर्धा चमच आपल्याला मेथीचा दाणा आणि हिंग लागेल. पंधरा ते वीस आपल्याला मिरे घ्यायचे आहे आणि हळद घ्यायची आहे. आता काय करायचं, कढई आपल्याला गरम करून घ्यायची आहे आणि मंद आचेवर आपल्याला चण्याची डाळ, उडदाची डाळ आणि त्यातमध्ये आपल्याला तांदूळ टाकून थोडे भाजून घ्यायचं आहे. करपू द्यायचं नाही, मंद आचेवर आपल्याला छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थोडा किंचित आपल्याला कडक असा दाणा झाला की नंतर त्यामध्ये आपल्याला मिरे टाकायचे आहे. मिरेसुद्धा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि सगळं परतून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये धने, जिरं, मोहरी हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे लवकर भाजले जातात आणि थोडे भाजून झाले की त्यामध्येच आपल्याला नंतर हळद टाकायची आहे आणि हळद टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक चमचा हिंगसुद्धा टाकायचा आहे. आणि लगेच आपल्याला परतून झाल्यानंतर लगेच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता मिरच्याचे देठं आपल्याला काढून घ्यायचे आहे, लाल मिरच्या, आणि लाल मिरच्या आपल्याला तेल न टाकता तसंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोड्या काळपट झाल्या की इथपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला परत एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. थंड होऊ द्यायचं, नंतर बारीक करायचं. आता सगळं साहित्य आपल्याला एकत्र करून काय करायचं आहे, थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला मिरचीसुद्धा टाकायची आहे. सगळं साहित्य एकत्र करून आपल्याला मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचं आहे. जसा बाजारचा सांबार मसाला असतो ना त्याचप्रमाणे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपला सांबार मसाला झालेला आहे आणि त्याचा कलरसुद्धा एकदम बढिया आणि छान.
कारण त्यामध्ये आपण हळदसुद्धा टाकलेली आहे आणि हिंगसुद्धा टाकलेला आहे. आणि पॅकबंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवायचा, कोणत्याही काचेची बॉटल म्हणा किंवा प्लास्टिकची बॉटल म्हणा, कोणत्याही बॉटलमध्ये तुम्ही हा सांबार मसाला भरून ठेवू शकता आणि ज्यावेळेला तुम्हाला काम पडेल तेव्हा तुम्ही हा यूज करू शकता किंवा इतर भाजीमध्ये सुद्धा तुम्ही हा मसाला टाकू शकता. खूप सुंदर या मसाल्याचा वास येत आहे, तुम्ही नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर नक्की एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.